ती नेहमी छान दिसते असं म्हण.
पण त्या नेहमीच छान दिसते.
आधी नाही. अगं बाई, किती गोड.
नजर नाही लागत.
नजर.
बापरे!
ओ हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते टेलिगप्पामध्ये. आज मी आले tula japnar aahe या मालिकेच्या सेटवर आणि मालिकेची संपूर्ण कास्ट आज माझ्यासोबत आहे. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. पहिल्यांदा कसे आहात तुम्ही?
एकदम मस्त.
मस्त, फर्स्ट क्लास.
तू कशी आहेस?
मस्त मस्त.
उत्तम.
खूप छान, मजेत. काय सांगाल या जर्नीबद्दल, या प्रवासाबद्दल?
हो. ते प्रत्येक फॅमिलीमध्ये एक काका असतात ना, रुसून बसतात, ते ते काका आहेत.
हां.
मी नाही ॲक्च्युली.
जसं की जसं की म्हणजे का?
अं, हे तो आता जेवढ्या उत्साहाने बोलला, खूप मजा केली मजा केली अवॉर्डला, सगळ्यात पहिला तो पळाला होता.
<chuckles>
अं,
But apart from the joke की अ, आम्ही आता साधारण तेरा चौदा तास आम्ही एकत्रच असतो.
एकत्र.
सो ते बॉन्ड व्यवस्थित छान झाला आणि फॅमिलीसारखंच आहे की अ, किती वाजता उद्या कॉल टाईम, ओके तुझा लेट आहे तर हे जेवण घेऊन येशील का, हे जे टिपिकल टिपिकल होतं.
हं, हं.
सो आता एक पूर्ण प्रॉपर फॅमिली झाली.
आता माहिती असतं कोण उपाशी येणार आहे, कोणाला काय खायचंय.
हां. हो.
आणि कोण काय घेऊन येणार आहे खायला.
हा,
हं. <chuckles>
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अ, असा जनरल आम्ही नवीन नवीन सुरुवात झाली तेव्हा आम्ही कोण कसं आहे काय आम्ही पारखून बघत होतो, पण आता इतकं माहिती झालेत सगळे एकमेकांना की आम्ही बिंदा आणि ह्याला काही बोललं किंवा तिला काही बोललं तरी तिला वाईट वाटणार नाही हे आता माहिती आहे, कारण मी चांगल्यासाठी सांगते हेही त्यांना माहिती आहे.
हं, हं, हं. ओळखू हां. हां.
सो आम्ही बिंदास बोलू शकतो एकमेकांशी कुठल्याही विषयावर.
येस येस.
हाही एक प्लस पॉईंट झालेला आहे त्याच्यानी.
नाईस, नाईस.
ही रडते फक्त काय बोललं की.
हां, तू काय सांगशील Veda?
हा, तू सांग आता काहीतरी.
की तुला कसं वाटतंय, आम- आम्ही आमच्याबद्दल सांग.
आमच्याबद्दल सांग.
किती?
दामोदर आजोबा ना अम, त्याला खूप छान दिसत होते ज्यावेळेस आम्हाला अवॉर्ड मिळणार होता त्यावेळेस खूप छान दिसत होते ते.
हां. अरे वाह!
आत्या पण खूप छान दिसत होते,
Thank you.
हं.
मामा पण.
आणि मी नाही.
ती नेहमी छान दिसते असं म्हण.
पण त्या नेहमीच छान दिसते.
आधी नाही. अगं बाई, किती गोड.
नजर नाही लागत.
नजर.
बापरे!
ओ हो.
मग तुम्ही सगळे माझ्याबद्दल काय बोलणार?
हां. ओ हो, हो.
तू तर गोडच
अरे
आता आम्हाला होस्ट पण मिळाले.
आहेस, कॅन्डी आहेस तू, कॅन्डी आमच्यासाठी.
आणि आज कपडे पण तसेच घातले छान छान पिंक.
छान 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 छान, पिंक पिंक घातलंय.
Candy floss.
तू नसतीस तर मजा झाली नसती आम्हाला सेटवरती.
हो,
एक्झॅक्टली, तुझ्यामुळेच मजा येते.
एक्झॅक्ट.
मग आम्ही त्रास कोणाला द्यायचा नाही की नाही?
<laughs>
<chuckles> वॉव! इतकं छान, खूप मस्त बॉन्ड मला दिसतोय. आता इकडे दसरा सुरू आहे, दिवाळीवरचे अ, म्हणजे आता सण आता आपले लगातार सुरूच झालेले आहेत म्हणा. सेटवर साजरे होतातच, पण जनरली घरी कसे साजरे करतात आणि आता पंधरा दिवसांवर दिवाळी आली आहे, नाही म्हणता म्हणता तयारी सुरू झाली आहे.
सांग सांग तू सांग.
मी मी हा म्हणजे अ, काय झालंय की आमचा शो इतका आउट ऑफ the box असल्यामुळे आणि त्याच्यात खूप कॅरेक्टर्स आणि खूप गोष्टी होत असल्यामुळे आम्हाला असं वाटतंय की आम्ही सगळ्यांनी आत्तापर्यंतचे जेवढे सण झाले आहेत ते सगळे सेटवरतीच साजरे केलेले आहेत.
केले सेटवर.
कारण फार कट टू कट शूट चालू असल्यामुळे, म्हणजे आत्ता दसऱ्याचं उदाहरण घ्यायचं तर ज्या दिवशी दसरा होता आदल्या दिवशी झेड एम ए झालं होतं, अवॉर्ड झाले
आम्ही इथेच. हं.
हां, हां.
होते, नाईट दोन तीन वाजता पॅकअप झालं आपलं, सगळे घरी गेले आणि थोडा उशिराचा कॉल टाईम ठेवून एक अकरा बारा वाजता परत दसऱ्याच्या दिवशी
हो, हो.
भेट.
सगळे शूट करायला इथे आले होते. आणि अकराचा कॉल टाईम असल्यामुळे ऑब्व्हियसली पॅकअप पण लेट झालं. तो दसरा आम्ही इथेच साजरा केला होता. हेच गणपतीच्या बाबतीत सुद्धा झालं होतं, हेच दहीहंडीच्या बाबतीत सुद्धा झालं
हो, हो, हो.
हो,
गोपाळ,
आणि दिवाळीच्या बाबतीत हेच होणार आहे.
सगळेच. हो.
दिवाळीच्या बाबतीत सुद्धा आम्हाला असं वाटतंय
<chuckles>
आम्ही नाही, इच्छा खूप आहे निदान दोन दिवस तरी सुट्टी मिळावी.
की
आमची मेहनत चालली आहे मस्के लावायची.
हा.
पण काय आता कसं घडेल, कारण बँक नसल्यामुळे आम्हाला रोजच
परिस्थिती बघता हेच करावं लागणार.
अ, हां, वाटत नाही की मिळेल.
हा.
<chuckles>
त्यामुळे
साधारण आता व्हिडिओ कॉलवर सण चालू आहेत की अ, म- म- अ, मम्मी पप्पा आणि दादा सगळं त्यां- त्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी व्हिडिओ कॉल केला की आमची झाली आहे पूजा,
चालेल.
हां, हां.
तुझे स्क्रिप्ट्स आणि बाकीचे सापडत नाहीये, आली की तू पूजा कर. सो आमचं सगळं पॅकअप झाल्यावर I went home, मी माझे स्क्रिप्ट ठेवलं, माझा कॅमेरा ठेवला, त्याला पूजा केली आणि तिकडनं मी एका एंगेजमेंटला गेलेले. सो आता जसं हा म्हणाला की आमचे सण इथेच साजरा होत आहे.
हं.
हो, म्हणजे आम्ही ऑलमोस्ट घरी फक्त झोपायला जातो
जातो.
हां.
आणि सकाळी इकडे येतो उठून, एवढंच होतं.
<chuckles>
ते पण त्याचं काही दुःख वाटत नाहीये,
दुःख नाही वाटत हो.
का हां.
कारण जसं की तू आता मगाशी म्हणालीस की ही एक आता फॅमिली झालेली आहे आमची, सो आम्हाला मजा वाटते.
फॅमिली. येस.
असं मिस आउट झाल्यासारखं वाटत नाही की आपण सण साजरा केला नाही किंवा काही, त्या फॅमिली नाही तर या फॅमिली बरोबर
हो.
हा.
आमचा सण साजरा होतो.
आणि जस्ट ॲडिंग की अ, मिलिंद दादा
हं.
हा.
तो प्रत्येक सणाला अ, मिठाई सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट
घेऊन. हां,
साठी घेऊन येतो.
करतो, घेऊन येतो.
हां, हां, हां.
तर ते असतं ना घरी गोडधोड असतं ना आपल्याकडे पुरी.
जे एक मोठे आजोबा असतात ना घरातले, जे सगळ्या लहानांसाठी खाऊ घेऊन येतात,
हां. आणता. हां.
नाना हा तुला आजोबा म्हणालाय बघ आता.
तर म्हणजे तसा
नाही. जनरली दिवाळी तुझी म्हणजे घरी कशी असते? फराळ वगैरे करायला मदत करता का? कसं काय होतं?
हो, मला जेवढं येतं तेवढं मी करते. माझ्या सासूबाई उत्तम कूक आहेत.
हां, हां.
पण मला लाडू येतात करता, मला म चिवडा येतो सुंदर करता.
वॉव!
अ, ते जेवढं येतं तेवढं, तेवढ्या दोन गोष्टी चांगल्या येतात.
हं.
बाकी तर सगळं आई <chuckles> आई करते.
<chuckles>
जेवणातलं मला येतं ते मी करते. बट अ, अदरवाईज बाकी शेव-बिव आम्ही रेडीमेडच मी आणते. आणि ह्या शूटिंगच्यामध्ये अ, करणंही पॉसिबल होत नाही एवढं जास्त.
नाही वेळ देता येत.
वेळ द्यायला लागतो कारण त्या गोष्टींसाठी. मग तोरण आलं, न कंदील आले, दिवे दिव्याची रोषणाई आली, मा रांगोळी अ, काढली तर वेळ मिळाला तर काढते, नाही तर नाही. म्हणजे असं कंपल्सरी नाही आहे आमच्या घरात की सगळं केलंच पाहिजे वगैरे.
हां.
पण मी हा प्रयत्न करते, मी घरी असेन तर मी नटून-थटून, साडी नेसून, दागिने घालून मला खूप आवडतं.
थोडं हां. हो.
सो मी तशी राहते घरात तरी निदान.
वॉव! Veda आईला नक्कीच मदत करत असेल ना फराळ वगैरे बनवायला?
हो.
अरे वाह!
काय काय बनवतेस तू खायला?
खाय करायला की खायला?
करायला.
काय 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 बनवतेस?
<laughs>
काय काय?
दिवाळीत काय काय हे करतेस? करंजी, चकली.
चकली आवडते?
मी काहीच नाही करत.
लाडू.
ते खायला काय आवडतं?
<chuckles> खात.
खायला काय आवडतं तुला?
अ, अ, जसं स्क्वेअर शेप वाला असतं ना ते.
शंकरपाळी.
हा.
हां.
शंकरपाळी.
अरे
स्क्वेअर शेपवाला.
स्क्वेअर शेप वाला असतो.
स्क्वेअर शेप वाला आहे.
नाही, यावरूनच एक आता छोटासा गेम आहे माझ्याकडे, आपण तो खेळू.
हं.
येस.
अ, ही चीट तुम्ही घ्यायची
दिसेल ना? हं.
हा.
आणि त्यानंतर त्यामध्ये जे काही असेल त्याचा वर्णन हिला सांगायचं आणि ती ड्रॉ करेल.
ओ
मग let's see की ती
अच्छा, वा वा.
नाय.
काय ड्रॉ करते.
देवा परमेश्वरा.
आणि तुम्ही नका बघू की ती काय ड्रॉ करते आणि तू दाखवू नको त्यांना.
चालेल.
मग आपण एंडला बघू की त्यांनी सांगितल्याप्रमाणे तू
डन.
आरशात दिसत
केलंयस का.
तुझ्याकडे ठेवा आता हे.
हा, तू मी तेच म्हणणार होते, आरशातही नका बघू,
हा, पण मग आता तुम्ही बघू नका.
ते दिसतंय आरशात.
तुम्ही नका बघू.
हा, आम्ही तू जरा आईच्या गावात.
ओके, सॉरी.
कठीण आहे का खूप माझं ड्रॉइंग?
हो,
हा हा
इतकं घाणेरडं ड्रॉइंग आहे ना माझं.
काय दिलंय?
फराळाचा पदार्थ आहे एक.
फराळाचा पडदा.
फराळाचा पदार्थ आहे.
एक मिनिट मी सांगतो.
थांब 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 थांब.
एक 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 क्यू देतो.
हा,
हा,
फराळाचा पदार्थ आहे तो, आणि तो त्या पदार्थाची खासियत अशी आहे की तो चुकण्याची जास्त.
हा, अम,
हा हा तुला चित्र
ड्रॉ
तोच
काढायचंय,
कर, ड्रॉ कर.
तर.
तुला चित्र काढायचंय.
ड्रॉ कर.
चित्र काढायचंय, ब्राऊन कलरचं असतं.
काय आहे सांग ना.
तिला कळलंय.
हो,
हा, तिला कळलं.
एका
मला
काय सांग ना.
थांब ना, सांगितलं तर तिला कळेल.
पटकन नावं सुचत नाही आता.
मला माहिती आहे,
आणि आता नेक्स्ट
हा.
तो पदार्थाला जवळपास एका फटाक्याशी संबंधित आहे.
आहे. हा
ये दाखव ऑडियन्सला,
येस,
हा बरोबर.
एका वाक्यात
अनारसे.
हे पान पुरावा म्हणून कोपऱ्यात एवढंसं काढलं मी.
कळलंय.
हा,
हा, अनारसे,
नाईस.
याला
अनारसे,
तर मला
अनारसे, अनारसे,
अनारसे.
याला अनारसे असं म्हणतात.
नाव सांगते ना, अनारसे,
मग अनार म्हणतात ना, अनार फटाके संबंधित आहे.
अनारसे.
अनारसे.
मला फार हे बाजूला ठेवा, मला
हा, हे बाजूला हे आता हे आता कोण करणार?
हा, हे बाजूला. आता हा तू त्याला दे,
मला आम्ही दोघं आम्ही दोघं एकत्र.
हा.
तूही बघू शकतेस आणि त्यांना सांग, दाखव
मला सांग काय ते.
हे दाखव ना.
एकेकाने क्यू द्या.
हा.
हा,
याच्यात वेगळे वेगळे प्रकार असतात. चमच्यानेच खावं लागतं, हाताने खाल्लं तर सांडतं.
हम्म.
त्याचा आकार उकार सांग, म्हणजे तर त्या हिशोबाने आपण बघू.
आ, वेगवेगळे आकार असतात.
त्याला कळलं पण
गोल, त्याच्यात गोल असतात, ओव्हल शेपचं असतं.
वेगवेगळे असेल.
अ,
ते स्वीट मध्ये पण येतं.
ते मिक्सचर असतं.
येस, मिक्सचर असतं.
त्याच्यात साखर पण घालतात, मीठ पण घालतात, फोडणी पण घालतात.
येस, आणि ग्रीन कलरचं असतं, येलो कलरचं असतं.
<laughs>
<laughs>
मी मी तोंडाने सांगू की मी चित्रकला केली पाहिजे?
चित्र.
बाप रे,
चित्रकला.
खूपच कठीण आहे चित्र.
हो, हे खूपच कठीण आहे.
बघ नाही तर काय.
खूप बारकावे आहेत त्याच्यात, कारण
तो गोल करायलाच नको होता, पण प्लेटमध्ये घेतला असा फील आहे का तो?
चमच्याने खाता येत नाही.
टॉप अँगलचा बाऊल आहे.
<laughs>
कळलं ना तुला काय?
हे शेंगदाणे आहेत,
हा.
ओहो,
ही शेव आहे, हे पोहे आहे.
<laughs>
कर, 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 कर.
काय?
थांब, आता मी राई पण दाखवतो. ही राई आहे.
अरे अरे अरे, डिटेलिंग आहे, फुल डिटेलिंग.
हा, फोडणी नाही देत मी.
<laughs> वा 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 वा
हा चमचा.
Veda काय आहे, Veda काय आहे?
वा.
काय आहे?
काय आहे Veda हे? काय आहे?
काय आहे?
काय आहे?
काय सांग,
बघ आता
काय आहे?
काय सांग.
काय आहे सांग.
बापरे, सगळे शेंगदाणे,
चमच्याने काय खातेस तू फराळाचं?
चमच्याने काय खातेस तू?
चमचाने शेंगदाणे, पोहे,
पोहे सगळे गोल आहेत.
हा,
अ, शेव कशात असते?
मिक्स सगळं कशात असतं?
सगळं मिक्स कशात असतं? मिसळमध्ये काय टाकतात?
वेदाने ओळखलं तरच हा तू जिंकलास.
काय?
तिला माहिती असेल का तो शब्द?
Why no.
चिवडा माहितीये का तुला? नाही.
फरसाण.
पावभाजी.
<laughs>
पोह्यांचा चिवडा मम्मी बनवत
आहा, नाही.
पोह्यांचा चिवडा असतो माहितीये?
असेल.
हा हा.
शेंगदाणे असतात पिवळे पिवळे, तो ते होत.
हा, ते
ये दाखव ऑडियन्सला.
येस, हे बघा.
हे बघा माझा माझा
तिचा चिवडा, त्याचा चमचा आहे त्याच्यात.
चमचा सुद्धा आहे.
तुम्ही स्केच पेन दिले असेल तर मी कलर काढून नीट दाखवलं असतं.
कल- हो.
द्या.
उचल.
एक्झिबिशन मध्ये लागलं पाहिजे.
दे सोड, मी धरते.
अहो
हा उघड.
हा, व्हेरी गुड.
सांगायचं ना काय.
सांगायचं त्यांना, दाखवायचं नाही. आणि इकडे थांब थांब,
मला बघू दे.
ते मला प्रेशर आलं थोडस.
इथे घे.
हा हा हा
काय लिहिलंय?
काय काय
हा आता ताई
बाबांना पण
काय दिले, काय लिहिलंय?
दीदीला सांग, दीदीला सांग.
हां हां हां, ओके ओके, हे घे.
घे.
अ, त्यांना दाखव.
बघू काय?
हे नाही, चिठ्ठी दे, चिठ्ठी दे तिच्याकडे.
मला बघू दे.
थांब थांब, ए थांब थांब, हे घे हे घे. हा बोल.
थांब, हे घे, घे.
हा,
ह्यानी आपलं घर खूप छान दिसतं.
वा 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 वा, क्या बात है. वा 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 वा.
सॉरी, ते आंबे दिसतात पण आंबे नाही.
बरोबर.
<laughs>
आणि हे पर्टिक्युलर एक गोष्ट नाही आहे, it's a mixture of
हां
mixture of आहे.
so many things.
म्हणजे घरात, घराच्या दारावरती किंवा असं
घराच्या दारावर, घराच्या दारावर,
हां
छान दिसावं म्हणून जे आपण करतो.
खिडकीवर.
हां.
ड्रॉ करायचं ना शीट, मला
हा
हो, नाही तोंडात तू शब्द सांगू शकतेस ते तो.
तोंडात येत ते.
हा
फुलं, तोरण,
नुसतेच फुलं नाही,
अजून
हा, काइंड ऑफ.
हा ते सगळं मिक्सचर त्याचं.
सगळ्या सगळ्याचं मिक्सचर, त्याला एकत्र आपण काय बोलतो?
घर छान दिसण्यासाठी काय करतो?
सजावट.
करेक्ट करेक्ट.
हा
आता ही सजावट चालणार आहे तुम्हाला.
<laughs> लाइटिंग लाव ना, लाइटिंग,
आणि फक्त तोरण लावलाय.
हा,
ओ शिट,
लाइटिंग लाव.
लाइटिंग कर, लाइटिंग कर.
डॉट करू ना, नाही असे खाली
हा.
हा हा,
करते.
हा, कॉर्नरने खाली टाक.
सॉरी,
<laughs>
माझ्याकडे असे असे असतात आणि इथे असतं इथे
माझ्याकडे पण असंच असतात.
हो, करेक्ट.
है ना, हे हे
वा वा वा, व्हेरी गुड. चला,
माझी
ये
आपण तिघही जिंकलेलो आहोत.
ये.
आता लास्ट तुझा
माझी पाहिजे.
आता आमचे
चान्स आहे.
हे घ्या, तुम्हीच घ्या आणि त्यांना एक्सप्लेन करा आता.
रुसलेले काका.
किती किती वाईट असशील तू.
घे, काढ काढ, अजून एक चिठ्ठी काढ चांगली.
काय ग्रीन ग्रीन हा.
ग्रीन झाली की आता येलो पण झाली ना आपली, आणि काय तीनच रंग आहेत का?
हा, त्याच्याकडेच आहे,
ओके,
त्याच्याच हातात आहे सगळी चिठ्ठी अजितच्याच.
चार रंग.
हम्म, ओके.
ओ
हम्म हम्म. मला दाखव, मला दाखव.
दिवाळीचे जे चार दिवस असतात त्याच्यात
थांब थांब थांब, आपल्याला थोडं ऍक्ट
हम्म.
ओ ऍक्ट
ऍक्ट.
टाईप,
लिहिलंय.
पदार्थ आहे काय सांग?
आकार उकार टाईप असं काहीतरी ते
पदार्थ आहे,
हा
डिझाईन करतील असं कर.
पदार्थ नाहीये.
सण सण
हा,
नवरा बायको एकमेकांना ओवाळतात दिवाळीत.
अरे दौरा काढणार याच्यामध्ये आता.
नाही काढू नको, सांग ना.
कारण
तो
लक्ष्मीपूजन.
नाही,
सॉरी सॉरी.
ते काढ काढ काढ.
सॉरी, त्याचं लग्न झालेलं नाही त्यामुळे त्याला माहिती नाहीये.
मी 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 अजून मी मी अजून एक हे करू.
हा
हा,
अं, तसाच एक अजून एक सण असतो ज्याला उभारतात.
हा राईट.
गुढी
हा
हा.
पाडवा.
हा.
ते पाडवा काढ आता.
<laughs> आता पाडवा काढ.
पाडवा कसं काढणार आता? नाही, ते शक्य नाही.
ते शक्य नाही, पाडवा काढणं शक्य नाही.
पाडवा शक्य नाही काढणं.
अरे दोन
अरे काढतील
गुढी पाडवा पाडवा.
माणसं काढ.
आमचे काका, तुला काय वाटलं?
पण पाडवा, एक मिनिट, दिवाळीत जो पाडवा येतो त्याला बायको नवऱ्याला
प्लीज,
नवऱ्याला ओवाळते.
ओवाळते हे माहिती आहे ना?
ओवाळते. हा,
दोन माणसं काढ ना ती काठीवाली अशी.
तेच ना, अशी हा दोन
अच्छा,
नाही नाही, प्रॉपर काढणार.
दोन काठीवाले पाय, काठीवाले हात.
ते कठीण आहे, ते कठीण आहे काढणं.
का?
आम्ही काही करून काढणार.
चित्रकला.
दोन काढते,
अरे
दोन काढ.
दोन माणसं काढते.
दोन गोळे काढ, त्याच्यावर एक रेषा काढ.
हा, गोल कर खाली दांडी.
लहानपणी काढायचो ना आपण
हा हा हा, एक
आ-
मुंडक, त्याच्यावर एक काठी.
हा एकाला केस आणि एक टकलू.
<laughs>
एकटं.
ठीक आहे,
आणि
अरे टकलू बसलेला पाहिजे.
Veda तू वा वा, त्यांनी आरतीचं ताट पण काढलंय बरं का.
नाही नाही कशाला. वा, हळद कुंकू
हा.
ही फुलं फुलं
मिठाई पण.
फुलं.
हे पाडव्याच्या दिवशी दहीहंडी साजरी करतात.
सही आहे.
वा वा
मस्त, बेस्ट आहे. Veda, कोणतं चित्र आवडलं तुला?
वा वा वा, हे बघ, तुला कुठलं चित्र आवडलं चारपैकी?
Veda, तुला कुठलं आवडलं? तुला काय आवडलं? माझं माझं
हे
नाईस, गुड वन.
वा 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 वा.
तुला ड्रॉइंग करायची?
कारण ते तिला रिलेट, तिने ते रिलेट केलं
हा, एक तिला, एक तिला, आम्ही एक तिला सांगणार.
तिला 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 काढा.
ना स्वतःच्या
बरं ठीक आहे, दे तिला दे
आता एक तुला करणार, हे घे.
ड्रॉइंगला, स्वतःच्या ड्रॉइंगला रिलेट केलं ना तिने.
काहीतरी. थांब, मीच देते तुला.
काय आता?
तू उघड उघड सांग आता.
अच्छा, अजून अजून एक राहिलंय. हा Veda
सिम्पल
हा, हिला हिला हिला.
राहिले.
वेदासाठी Veda.
वेदासाठी.
अरे वा वा वा, फटाक्यांचं,
मला वाचता नाही येत.
आ, एक फटाक्यांचा प्रकार आहे जे तू असं असं करतेस.
फटाक्यांमधलं आहे जे छोटी मुलं उडवू शकतात. असं असं करतेस ते.
हा.
हा, इझी आहे.
इझी आहे.
हा,
आ
व्हेरी गुड.
त्याला काय म्हणतात?
इ- इथे इथे काढ Veda, इथे काढ.
त्याला काय म्हणतात?
काय म्हणतात
त्याला काय म्हणतात?
दिवाळी.
नाही नाही,
नाही, तू काढ.
त्या फटाक्याला काय म्हणतात?
त्याला? काय
ते
तू ते असं नाही का
म्हण
काढ, चित्र काढ,
आपण गोल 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 करतो
त्याला काय बोलतात?
चित्र काढ, चित्र काढ.
पेटवून, ते चित्र काढ, तू ड्रॉ कर.
हम्म.
<laughs>
काढ ना, काढ ना.
तू काढ चित्र तर काढ,
ते ते अगरबत्ती सारखं दिसत.
एक दांडी असते त्याला नुसती, आणि असं असं ते एक स्पार्कल होतात ना. हा, आता त्याच्या हातात ती दांडी दाखवणार आहेस तू.
हा, त्याच्या हातात दांडी काढ.
मोठी काढ.
हा.
मोठी काढ. हा, आणि असं हा
हा,
वा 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 वा.
आ,
आ.
आ,
तिने अख्खा माणूस काढून दाखव.
हा, माणूस काढला तिने Veda काढली आहे.
नाही, तिने Veda काढली.
Veda काढली तिने.
वा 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 वा
वेदाने फुल भाज्या लावलेला आहे.
छान.
वा.
फुलभाजी आलेला आहे तिला.
आणि तिची अशी अशी अशी.
व्हेरी नाईस.
वा, खूप छान. आय होप तुम्हाला गेम आवडला असेल.
वा.
अरे मजा
आणि खूप मजा आली.
खूपच
आली, मजा आली.
अ, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
मज्जा आली.
Thank you
Thank you,
तुला
Thank
so much तुमचा
पण.
thank you,
you.
वेळ दिल्याबद्दल. Thank you.
thank you, thank
प्रेक्षकांना पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
Be safe guys.
you.
Diwali.
आणि फटाके
आणि फटाके वाजवू नका.
फटाके वाजवू नका.
सहसा हा.